आता बातमी आहे नांदेडच्या किनवटमधून. किनवट तालुक्यातील दीपला नाईक तांडा येथे जालिंदर भिकू राठोड, वय पंचवीस वर्ष, या तरुणाने आपल्या राहत्या घरातच गळफास लावून आत्महत्या केल्याची घटना नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्रीच्या सुमारास ही घटना उघडकीस आली आहे. या घटनेची माहिती मिळताच इस्लापूर पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह खाली उतरवला व शिवनी येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात शवविच्छेदनासाठी हलवण्यात आला. शवविच्छेदनानंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला आहे. या तरुणाने आत्महत्यासारखे टोकाचे पाऊल का उचलले, याचे नेमके कारण अद्याप समोर आलेले नाही. या प्रकरणी इस्लापूर पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून एपीआय भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक एच सी केंद्रे आणि पोलीस जमादार एस ए साखरे पुढील तपास करीत आहेत. Bureau report, G K news, Kinwat, Nanded.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.